आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तब्बल त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट बासष्ट टक्के एवढे मतदान झाले आहे. आज जिल्ह्यात दिवसभर जोरदार जोराचा पाऊस आहे. असे असले तरीही जिल्ह्यात मतदारांनीही आपला मतदानाचा कौल जो- अ, दिला आहे. पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघात आत्तापर्यंत एकोणसाठ पॉईंट एकतीस टक्के एवढं मतदान झालं आहे. यामध्ये पालघर एकोणसाठ पॉईंट सतरा, ठाणे चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावीस, रायगड एकसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव, रत्नागिरी त्रेसष्ट पॉईंट पस्तीस तर सिंधुदुर्गामध्ये त्रेसष्ट पॉईंट बासष्ट टक्के एवढं मतदान झालं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण अठरा हजार पाचशे एक्कावन्न एवढे पदवीधर मतदारसंघासाठी मतदार आहेत. यापैकी आत्तापर्यंत तेरा हजार सहाशे अठ्ठावन्न एवढ्या मतदारांनी मतदान केले आहे. मतदानासाठी अजून एक तास बाकी आहे. तोपर्यंत किती मतदान होते हे पाहणे गरजेचे आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.